ना. या महाराष्ट्रामध्ये येऊन फक्त ब्रिटिश लोकच भारी पडतील हे शिवाजी महाराजांना कसं माहीत पडलं? कारण शिवाजी महाराज त्यांनी एकदा पत्र पाठवले की तुमच्या राज्यात आमचं नाणं चालण्याची परवानगी द्या. शिवाजी महाराज म्हणले, हे सोडून बोला, तुमचं नाणं चालवलं तर तुम्ही आमचं सगळंच कार्यक्रम करताल. इंग्रजांनी विचारलं, असं का बरं, तुम्ही आम्हाला परवानगी का देत नाही? म्हणले, मी मार्केटमधून तपासणी केलेली आहे, फेक नोटा सर्क्युलेशनमध्ये आणणारे तुम्ही एकटेच पट्टे आहात. म्हणजे ब्रिटिश लोक खोटी नाणी छापतात, लोकांना वजनात आणि तांब्यात फसवतात, हे त्या काळात समजणारे शिवाजी महाराज आज आम्हाला किती कामाला येतील? आम्ही माणसं ओळखू शकतोय? माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. खरी माणसं, खोटी माणसं, पोकळ माणसं, मोठी माणसं. आणि जो न विचारता पैशाबद्दल बोलतो तो कधीच श्रीमंत नसतो, हे तुम्ही समजून घ्या. जो स्वतःची श्रीमंती सांगायला सुरुवात करतो भेटेल त्याला, तो श्रीमंत नसतो, हे समजून घ्या. आणि जो कुणी भेटला तरी शांतपैकी फक्त छानपैकी गप्पा मारतो, पैशाबद्दल बोलत नाही, तो खूप श्रीमंत असतो. रतन टाटांनी कधी असं सांगितलं का, माझ्याकडे एवढे पैसे? सांगितलं का? त्यांच्या गळ्यात चेन बघितली का? त्यांच्या गळ्यात ब्रेसलेट बघितलं का? एखादा माणूस रतन टाटांना गाडीतून उतरले बघितलं काय म्हणेल, यांच्यापेक्षा महागडी गाडी मी वापरतो, आपण किंग आहे. कुठला किंग आहे तू? कुठला किंग आहे? बापाची 2 गुंठे विकली म्हणून गाडी फिरवतो, हा किंग आहे का? हा लँडलॉर्ड नाहीये, हा लँडलॉर्ड नाहीये, लँड घालवलेला लॉर्ड आहे. जो जमीन घेतो तो लँडलॉर्ड असतो ना, हा तो विकतोय बिचारा. शिवाजी महाराजांच्या उद्योजकतेतून आपण काय काय शिकलं पाहिजे? पहिली गोष्ट, माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या समोर एक निवाडा सरकार आला वयाच्या 15 वर्षी. केदारजी खोपडे आणि खंडोजी खोपडे या दोन भावांचा देशमुखीचा वाद होता. तो वाद शिवाजी महाराजांच्या समोर आला. शिवाजी महाराज दोन्ही पार्ट्या बघितल्या आणि छटकरे निर्णय देऊन टाकला एका ओळीचा. काय की साहेब ठाकूटपणापासून हे मुलखात आहे ती, कोण कैसे ते ओळखतात ती. महाराज काय म्हणले, धाकूटपणापासून म्हणजे लहानाचा मोठा मी इथं झालो, 3 वर्षे मी इथंच फिरलेलो आहे, कोण सज्जन कोण दुर्जन हे मला माहिती आहे. आणि शिवाजी महाराजांनी सही केली आणि केदारजी खोपडे याच्या बाजूने देशमुखीचा निर्णय दिला. खंडोजी खोपडे हा बदमाश आहे, हे 1645ला शिवाजी महाराजांचे कळतं, ते 1659ला सिद्ध झालं. 1659ला म्हणजे काय, ज्यावेळी अफजल खानाची पत्र सगळ्या महाराष्ट्रातल्या देशमुखांना फिरायला लागली, एकही देशमुख अफजल खानाच्या बरोबर गेला नाही, फक्त एकमेव अपवाद खंडोजी खोपडेंचा निघाला. या खंडोजी खोपडेला शिवाजी महाराजांनी कधी ओळखलं? 14 वर्ष अगोदर, की हा माणूस इमानदार नाहीये. याला म्हणतात शिक्षण, याला म्हणतात प्रशिक्षण. आता असं कळतंय का, सकाळी सोबत असलेला माणूस संध्याकाळी दुसऱ्याच पक्षात.
रात्री काल एकत्र होते, दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्याच पक्षात. आणि येताना काय म्हणायचं ते वेगळं असतंय, जाताना काय म्हणायचं ते वेगळं असतंय. आपण केलं तर स्वाभिमानी बंड आणि दुसऱ्यांनी केलं गद्दारी केली. कार्यक्रम तोच, पण नावं अशी वेगळी वेगळी द्यायची असतात. शिवाजी महाराज आमच्या पिढीला कळाले पाहिजे, त्यांचं अर्थशास्त्र कळालं पाहिजे, त्यांची उद्योजकता कळाली पाहिजे, त्यांची इंजिनिअरिंग कळाली पाहिजे. मित्रांनो, शिवाजी महाराजांची तलवार ही स्पेनमध्ये बनलेली आहे, तुम्हाला माहिती आहे का? त्या काळात स्पेनमधून शिवाजी महाराजांना तलवार यायच्या, तोफांचे गोळे डचांकडून यायचे. डच कुठले? युरोपमधले. त्या तोफा कसे चालवायचे याचं ट्रेनिंग द्यायला फ्रेंच लोक असायचे. शिवाजी महाराजांनी त्या काळात युरोपमधल्या 13 देशांवर व्यापारी समझोते होते. तुम्ही कधी रायगडावर गेले का? किती लोक गेले रायगडावर? इतने लोक आहे, कितने लोक आहेत सांबा, इतने लोक आहे. बाकीच्यांना काय मरी आलती का? आयुष्यात मरायच्या अगोदर जा ना एकदा रायगडावरती, तोच आपला स्वर्ग आहे, तीच आपली पंढरी आहे. हे असं समजून प्रत्येकाने आपल्या पिढीतील मुलाला ते 12 वर्षाचं व्हायच्या अगोदर एकदा तरी रायगड दाखवलाच पाहिजे. असं शिक्षण संस्कार आपल्या मुलांना द्या. थंड झाले बिचारे की आता ह्या वयात कोणी जायचं रायगडावर? मुलं सगळी जर्सी झाले, ती जाऊ शकत नाही. पाळणा घरात तरी बसवा. ते पाळणाघर बनवले ना, खालून 4 मिनिटात वर जाते, पण दाखवा. या रायगडाच्या बाबतीत मित्रांनो, तुम्ही रायगडावर गेल्यानंतर नगरखान्यातून बाहेर आल्यानंतर तुम्हाला होळीचा माळ दिसतो. त्या होळीच्या माळावरती शिवाजी महाराज होळीच्या दिवशी स्पर्धा घ्यायचे आणि अपॉइंटमेंट लेटर तिथेच इश्यू करायचे, ह्या पदावर, ह्या पदावर, ह्या पदावर, ह्या पदावर, बरोबर? धपाधप अपॉइंटमेंट असायच्या. नजरेत ओळखायचे शिवाजी महाराज की कोण कामाचा आहे. आपल्याला तर 10-10 वर्ष सोबत राहिले तरी कळत नाही कोण बिनकामाचा आहे, कारण तो आपलंच कौतुक करत असतो. साहेब तुम्ही एक नंबर भाषण केलं, साहेब दादा तुम्ही म्हणताय ते बरोबर, अण्णा तुम्ही म्हणताय तेच ओके, त्याला काय कळतंय, तात्या तुम्ही म्हणताय तेच ओके. मग तात्याला म्हणणार नाही, आपला खुश मस्कऱ्यासोबत असावं लागतं, आपण आपलं कौतुक करून घ्यायचं असतं. आता एवढी परिस्थिती वाईट झाली आहे की लोकांना फोटो काढण्यासाठी माणसं सापडत नाही, स्वतःचा फोटो काढायला माणसं सापडत नाहीत. मग एक काठी स्वतःच बांधायची मोबाईलला आणि स्वतःचा स्वतः फोटो काढायचा, त्याला म्हणतात सेल्फी. सेल्फिश लोकांना कोणी माणूस भेटत नाही, ते सेल्फी, स्वतःचा स्वतः फोटो काढ आणि ते स्टेटसला टाकतंय. याचं स्टेटस काय, याचं स्टेटस काय, आणि दुसऱ्याचं स्टेटस बघून तुमचं स्टेटस वाढणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. स्टेटस ते काल्पनिक आहे, कोणी कोणावर फोटो काढतंय आणि कुठेही टाकतंय असं नाही. स्टेटस हे तुमचं वैचारिक असलं पाहिजे. तर तुम्ही रायगडामध्ये गेले तर होळीच्या माळाच्या पुढे तुम्हाला असं इकडे 21 गाळे आणि इकडे 21 गाळे दिसतात. ते काय असेल रे मित्रांनो, काय असेल?
थांबा थांबा. ए, त्यांनी पुस्तक वाचलं ते कोणतरी जे मध्ये म्हणते ना वर्ल्ड ट्रेड सेंटर, त्यांनी पुस्तक वाचले ते. येस, बरोबर. हा, तर तुम्ही रायगडवरती गेले की नाही, इकडं 21 आणि इकडे 21 असे बांधकामं तुम्हाला दिसतात. किती लोकांचं असं म्हणणं आहे की ती बाजारपेठ आहे? हात वर करा बरं. आता घाबरले बरं का लोक, सर एवढं कॉन्फिडंटली विचारतात म्हणजे गडबड आहे काय. आता मला सांगा, रायगड किल्ल्याच्या पायथ्याला एक रायगडवाडी नावाचं गाव आहे, ते काय हो? रायगडवाडी ही स्वराज्याच्या राजधानीचे बाजारपेठेचं गाव आहे, म्हणजे मेन मार्केट ऑफ the स्वराज्य. कुठं आहे? रायगडवाडी. तिथं काय आहे? 12 महाल, 18 कारखाने आहेत. 12 महाल म्हणजे काय? 12 महाल म्हणजे काय? सर्व्हिसेस. महाल म्हणजे सर्व्हिसेस आणि 18 कारखाने म्हणजे प्रोडक्शन. यालाच आजच्या भाषेत गुड्स अँड सर्व्हिसेस म्हणतात, GST. आलं का लक्षात? म्हणजे काही सेवा आणि काही वस्तू निर्मिती, या सगळ्याची कामं कुठं होत होती? खाली जे एक मोठा पठार होतं रायगडवाडी म्हणून, त्या रायगडवाडीत हे सगळं तयार व्हायचं. मग इथे सगळी मोठी बाजारपेठ असताना रायगड गडा किल्ल्यावरती खालून धान्य वर आणायचं, वर लोकांनी विकत घ्यायला जायचं आणि विकत घेऊन परत खाली जायचं, हे शक्य आहे का? पटतंय का मनाला? बरं, जिथं राजा राहतो, राजाचा परिवार राहतो, तिथं लोक जर खरेदी विक्रीला यायला लागली तर राजाच्या सुरक्षेला धोका आहे का नाही? कुणी बाजारपेठेत भरून आला आणि एखादी बंदुकीची गोळी चालवून गेला तर महाराजांचा परिवार, त्यांचा जीव धोक्यात आहे की नाही? मित्रांनो, ती बाजारपेठ असू शकत नाही. जगातील वेगवेगळ्या देशांशी शिवाजी महाराजांनी जो संपर्क तयार केला त्या 42 देशातल्या अँबॅसेडर लोकांच्या पाहुणचाराची ती जागा म्हणजे होळीच्या माळावरील 42 ती जागा आहे. राहण्यासाठी गेस्ट हाऊस कोणाला? जे महाराजांशी तह करायला, चर्चा करायला, व्यापारी समझोते करायला त्यांच्यासाठी. पुरावा काय? हेनरी ऑक्झेंडन हा 15 दिवस अगोदर राजाभिषेकाच्या अगोदर रायगडावरती होता, त्याच्याबरोबर टॉमस निकोलस होता. हे कुठं राहिले असतील? अशाच ठिकाणी राहिले असतील ना, म्हणून ती तेवढीच जागा आहे बरं का. हॉल, पाठीमागे बेडरूम आणि बाकी पाठीमागे तुमची बाकीची व्यवस्था, एवढीच तिथे व्यवस्था आहे. वर धान्य नेऊन विकणं हे नाही. शिवाजी महाराजांना एक वर्ल्ड ट्रेड सेंटर बनवायचं होतं. ते कुठं बनवायचं होतं? ते रायरेश्वरच्या पठारावर बनवायचं होतं. त्याचा घेरा किती आहे माहितीये का? 2700 एकरचं ते आहे पठार रायरेश्वराचं. म्हणून शिवाजी महाराजांनी तिथं शपथ घेतली होती की जे स्वराज्य वाढवायचं ते व्यापारातून वाढेल, कारण त्याला वर पूर्ण सुरक्षा आहे आणि I space, सगळ्यांना बसण्यासाठी जागा वगैरे सगळं मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था त्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये करायची होती. पण तरी शिवाजी महाराज थांबले का? पहिलं त्यांनी राजगडावर राजधानी केली, नंतर रायगडावरती केली. राजगड हे कमी पडत होता म्हणून शिवाजी महाराजांनी रायगडची चॉईस केली. 1200 एकर आहे बरं का वर.
रायगडचं क्षेत्रफळ जर पकडलं ना तुम्ही वरचं, ते 1200 एकर आहे. तुमच्यापैकी कुणीतरी एखादा भवानी टोकापर्यंत गेला असेल. आपण जगदीश्वराच्या मंदिराच्या पुढे जात नाही, तिथपर्यंत गेलो, शिवसमाधीवर आपण फुलं वाहतो, नमस्कार करतो आणि विषय तिथं आपण संपतो. त्याच्या पुढे जर तुम्ही पकडलं ना, ते सगळे सैन्याच्या शिबंदीच्या जागा होत्या. 1200 एकर हे राजधानी आहे. जवळपास 10,000 सैन्य, कुठं वर नाहीये, गडावर 3,000 सैन्य, खाली 10,000 सैन्य पाचाडला असायचं. पाचाडला काय होतं? पाचाडला काय होतं? पाचाडला एकमेव किल्ला आहे, त्याला कोट म्हणतात, भुईकोट. या भुईकोटाचं नाव पाचाडचा कोट, त्याला जिजाऊंचा कोट असं म्हणतात. आपल्या आईसाठी स्वतंत्र किल्ला बांधणारा जगातला एकमेव.